खासदार Sunil Tatkare आरोग्य यंत्रणेवर चांगलेच संतापलेत. श्रीवर्धन आणि म्हसळा तालुक्यात एकाच आठवड्यात 2 रुग्ण अयोग्य यंत्रणेच्या बेजबाबदारपणामुळे दगावलेत. या संदर्भात बेजबाबदार आरोग्य अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशा सूचना राज्य सरकारला केल्या गेल्या आहेत.
जिल्ह्यातल्या सडलेल्या आरोग्य यंत्रणेच्या बाबतीमध्ये माझ्या तीव्र स्वरूपाच्या गंभीर भावना त्या ठिकाणी आहेत. एका अशाच हृदयविकाराचा झटका आलेल्या पेशंटला कार्डियाक ॲम्ब्युलन्स न मिळाल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. बाब अत्यंत प्रचंड गंभीर आहे. आरोग्य अधिकाऱ्यांच्या वरती कडक कारवाई करावी. पुढे जाऊन सांगेन की हे दोन्ही जे मृत्यू झालेत ते हलगर्जीपणा झाले असल्यामुळेच सदोष मनुष्यवधाचा गुन्हासुद्धा सरकारने तातडीने करण्याच्या बाबतीमध्ये, दाखल करण्याच्या बाबतीमध्ये गंभीरपणाने पावले उचलावीत.